नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. यामुळं इथून पुढे होणारी प्रक्रिया जी असणार आहे ती तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. Aspire Educare Instituteच्या माध्यमातून महाराष्ट्रातले विशेष करून इंजिनिअरिंगच्या संदर्भानं अनेक मुलं आपल्याकडे ऑलरेडी एनरोल आहेत. या सगळ्या मुलांना तर आपण सेवा देणारच आहोत, परंतु जे विद्यार्थी आपल्यापर्यंत येऊ शकलेले नाही आहे त्यांनाही इथून पुढची जी प्रक्रिया आहे ती शॉर्टमध्ये समजावी म्हणून हा एक डिटेल व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता महाराष्ट्र सी टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर ज्या मुलांनी रजिस्ट्रेशन केलेले होते तर त्या मुलांची एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ऑलरेडी आली होती. साधारण दोन लाख दोन हजार मुलं त्या ठिकाणी रजिस्टर होते. या मुलांच्या माध्यमातून final provisional merit list final merit list जी आहे ती आज आपल्याला सायंकाळपर्यंत सी टी सेलच्या पोर्टलवर उपलब्ध होईल असं आपण गृहीत धरूया, कारण आज चोवीस तारीख आहे आणि ऑफिशियली चोवीस तारखेला जे आहे तर provi final merit list C T cell जाहीर करेल अशा पद्धतीची गाईडलाईन ऑलरेडी पोर्टलवर उपलब्ध आहे. यानंतर पुढची जी प्रक्रिया असणार आहे ती म्हणजे चॉईस फिलिंगच्या संदर्भाने. तर चॉईस फिलिंगच्या संदर्भाने सी टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर सव्वीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या दरम्यानच्या काळामध्ये प्रेफरन्सेस भरण्याच्या संदर्भाने ऑलरेडी पोर्टलवर सूचना आलेली आहे. म्हणजे आता ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे, ज्यांचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या यादीत नाव आहे, ज्यांचं फायनल मेरिट लिस्टच्या यादीत पण नाव येईल, त्यांच्या पुढचा पुढचा जो विषय असतो तो म्हणजे आता चॉईसेस कधी भरायच्या, कॉलेज कधी टाकायचे. तर त्या संदर्भानं सव्वीस जुलै ते अठ्ठावीस जुलैच्या दरम्यान ही प्रक्रिया जी आहे ती सी टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर होईल आणि जे मुलं याच्यात प्रॉपर वेने जातील, चॉईस फिलिंग करतील, त्यांची फायनल अलॉटमेंट ज्याला म्हणू आपण राऊंड वनची, ती एकतीस जुलैला आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. म्हणजे अगदी पुढच्या आठवड्याभरामध्ये पहिला राऊंड जो आहे तो सी टी सेलच्या वतीनं इंजिनिअरिंगचा पब्लिश होईल. आता या इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत जात असताना जे नियम आहे ते मी तुम्हाला ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे की जर तुम्हाला पहिला पहिल्या राऊंडमध्ये जे तुम्ही चॉईस फिलिंग करतायत त्यातलं जर पहिलंच कॉलेज भेटलं तर ते ॲटो फ्रीज होतं. दुसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या तीनपैकी जर कुठलं कॉलेज भेटलं तर ते ॲटो फ्रीज होईल. तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या सहा ऑप्शनपैकी एखादं कॉलेज जर मिळालं तर ते ॲटो फ्रीज होईल. त्यामुळं चॉईस फिलिंग करताना ही काळजी आपल्याला घ्यायची आहे की कॉलेजेस व्यवस्थित भरावे लागतील. आता ज्या मुलांना एकतीस जुलैला ॲडमिशन समजा अलॉटमेंट मिळाली, कॉलेज मिळालं आणि ते तुम्हाला आवडलं तर ते कॉलेज तुम्हाला फ्रीज करून संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करण्यासाठी एक ऑगस्टपासून तीन ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. आणि या ठिकाणी जे येतं तुम्हाला ते व्यवस्थित पद्धतीनं सगळे डॉक्युमेंट जे रजिस्ट्रेशनच्या वेळेस तुम्ही अपलोड केलेले होते सगळे फिजिकली कॉपीज त्या सग त्या ठिकाणी तुम्हाला त्या प्रोड्यूस कराव्या लागतात. अर्थात पहिलं ऑप्शन सोडता जर तुम्हाला दहावं, बारावं, पन्नासवं, शंभरवं कुठलं ऑप्शन मिळालं तर ते बेटरमेंट करून ते हातात ठेवून सुद्धा तुम्हाला पुढचे राऊंड अजून दोन राऊंड त्या ठिकाणी खेळता येतात किंवा त्यासाठी सहभागी होता येतात. सो थोडक्यात चॉईस फिलिंगची प्रक्रिया सव्वीस जुलै ते अठ्ठावीस जुलैच्या दरम्यान होईल. एकतीस तारखेला अलॉटमेंट येईल आणि एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत जे ते विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग करता येईल. तुर्तास ही जी प्रक्रिया ही राऊंड वनची आहे. यानंतर पुढची जी प्रक्रिया असणार आहे सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगच्या संदर्भानं त्याचंसुद्धा शेड्यूल जे आहे ते पोर्टलवर उपलब्ध आहे. पुढचं शेड्यूल असणार आहे पाच ऑगस्ट ते सात ऑगस्टच्या दरम्यान. या दरम्यान जे ते विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायचे आहे सेकंड राऊंडसाठी. जर तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये भरपूर ऑप्शन्स भरलेले आहेत, एखादं कॉलेज मिळालं होतं, बेटरमेंट केली, तर तुम्हाला तुमचे जे उर्वरित ऑप्शन्स आहेत वरच्या वरच्या लिस्टमधले ते तेच तुम्ही कंटिन्यू पुढे करू शकता. तर चॉईस फिलिंग जे तर अशा पद्धतीनं सुद्धा पुढं आपल्याला त्यामध्ये जाता येतं. तर त्यासाठी जे ते पाच ऑगस्ट ते सात ऑगस्टपर्यंत वेळ असेल. यानंतर अकरा ऑगस्टला जो आहे तो सेकंड राऊंडची अलॉटमेंट पब्लिश होईल आणि या ठिकाणी बारा ऑगस्ट ते चौदा ऑगस्टच्या दरम्यान विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग करता येईल. म्हणजे दुसरा राऊंड जो होतो या ठिकाणी अशा पद्धतीनं संपेल. तिसरा जो राऊंड असणार आहे त्या संदर्भानं सतरा ऑगस्ट ते एकोणावीस ऑगस्ट या दरम्यान जे तर चॉईस फिलिंगची प्रक्रिया चालेल. म्हणजे त्या ठिकाणी सतरा, अठरा, एकोणीस इथे सुद्धा तीन दिवस उपलब्ध आहेत. एकोणावीस ऑगस्टला चॉईस फिलिंग संपल्यानंतर बावीस ऑगस्टला तिसरा राऊंड जाहीर होईल. या ठिकाणी वेळ थोडा राऊंड जाहीर करण्यासाठी जास्तीचा घेतलेला आहे. तेवीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्टच्या दरम्यान जे या ठिकाणी रिपोर्टिंग करावी लागेल. आता या राऊंडपर्यंत जो नियम आहे की तो तुम्ही अपग्रेड करण्याच्या संदर्भाने तुम्हाला तो उपलब्ध होता. तिसऱ्या राऊंडनंतर चौथ्या राऊंडसाठी तेच विद्यार्थी जाऊ शकतात ज्यांना कुठेही कॉलेज मिळालेलं नाही. तीन राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली, पहिल्या राऊंडला ॲडमिशन मिळालं, बेटरमेंट केली, सेकंड राऊंडमध्ये परत कॉलेज टाकले, परत अपग्रेड झालं, ते तुमच्या हातात राहतं. परत तिसऱ्या राऊंडला तुम्ही कॉलेजेस भरले, परत अपग्रेड झालं, तर ते फायनल जे तिसऱ्या राऊंडचं आहे ते तुमच्या हातात राहतं. किंवा पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही कॉलेज भरले, तिथं तुम्हाला ॲडमिशन मिळालं, बेटरमेंट केली, म्हणजे ते हातात ठेवून सेकंड किंवा थर्ड राऊंडला गेले पण कॉलेज बदललं नाही, तर पहिल्या राऊंडचं कॉलेज तुम्हाला उपलब्ध राहतं. जर पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं आणि तुम्ही सेकंड राऊंडमध्ये गेले आणि सेकंड राऊंडमध्ये तुमचं कॉलेज नवीन मिळालं तर पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं निघून जातं, सेकंड राऊंडमधलं तुम्हाला घ्यावं लागतं. नियम आहे, नियम समजून घ्या. थोडक्यात काय तर हे एक एंटायर प्रॉपर शेड्यूल जे आहे ते सी ई टी सेलनं पब्लिश केलेलं आहे.
चौथ्या राऊंडच्या संदर्भाने जे तर सुद्धा गाईडलाईन उपलब्ध आहेत, परंतु ते परत पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करू. तुर्तास पहिल्या तीन राऊंडच्या संदर्भाने अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केली आहे. आपण ही माहिती इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.